स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर आपण पाहणार आहोत आता पुढील मैदान कोणते व तेथे कोणते कोणते नंदी येणार आहेत. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी ठिकाण अमरापूर फाटी येथे भव्य दिव्य संग्राम केसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानावरील बक्षिसे ही मोठ्या स्वरूपाची आहेत. तर या मैदानात अनेक टॉपचे नंदी आपल्याला पाहायला भेटणार आहेत. चला तर आपण कोणकोणते नंदी या मैदानात सहभागी होणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राची शान सप्त हिंद केसरी बकासूर या मैदानात येणार आहे. तसेच संभाजीनगरचे दोन नंदी ज्यांनी अगदी कमी कालावधीत नाव केले असे लखन व अर्जुन सुद्धा येणार आहेत. तसेच राहुलभाई पाटील आडिवली यांचा पब्लिकचं भिताड मथुर सुद्धा येणार आहे. तसेच घरणिकीकरांचा राजा, राजधानी एक्सप्रेस बलमा, एम एम नानांचा राजा, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, तसेच निंबाळकर सरांचा सर्जा, सुंदर, साई हे नंदी या मैदानासाठी सज्ज. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.